नाशेल दूध आहे कुठे राहिलं ते कितलाच वर राहिलं बोल.
नागपूर शहरामधील हीच ती जमजम डेअरी आणि याच डेअरीचा जो व्हिडिओ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी एका आईनं इथून दूध नेलं आणि त्या दुधाचा एक प्लास्टिक सारखा पदार्थ तयार झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती हा व्हायरल होत आहे आणि नेमकं या दुधामागचं सत्य, नेमकं ती आईने दूध कसं घेतलं आणि त्याच्यानंतर काय झालं.
शिरपूर तालुक्यातील करवंद येथील लक्ष्मीबाई वाघ या गृहिणीला भेसळयुक्त दुधाचा धक्कादायक अनुभव आला आहे. त्यांनी दिनांक 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी शहरातील जमजम दूध डेअरी येथून 5 लिटर दूध मागविले होते. त्यातील काही दुधाची बासुंदी तयार केली तर 1 लिटर दूध सकाळी चहासाठी ठेवले होते. परंतु सकाळी उठून दूध उकळण्यासाठी ठेवले असता ते अचानक गोळा झाले आणि प्लास्टिक रबरासारखे तुटू लागले, असे लक्ष्मीबाई यांनी सांगितले. सदर घटनेमुळे त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांनी हे दूध घरी आलेल्या पाहुण्यांना दाखवले असता नातेवाईकांनी त्याचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर प्रसारित केला. काही तासातच हा व्हिडिओ व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये भेसळयुक्त अन्नपदार्थांविषयी तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात अशा प्रकारचे भेसळयुक्त दूध बाजारात विकले जाणे चिंताजनक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेची चौकशी करून संबंधित डेअरीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सदर घटनेसंदर्भात आज दिनांक 23 रोजी सकाळी शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे आपल्या टीमसह करवंद येथे पोहोचले असून तेथून तो दुधापासून बनलेला पदार्थ ताब्यात घेतला आहे व पुढील कारवाई सुरू आहे. अन्न व औषध प्रशासनाने या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन दूध नमुने प्रयोगशाळेत पाठवावीत व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. शिरपूर परिसरात अलीकडे भेसळयुक्त अन्नपदार्थांचे प्रमाण वाढले असल्याने प्रशासनाने सक्त कारवाईची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी शिरपूर शहरात एका डेअरीमध्ये दुधात भेसळ असल्याबाबतची बातमी विविध वृत्तवाहिन्यांमध्ये प्रसारित होत आहे. त्या अनुषंगाने आज संबंधित डेअरीवर जाऊन त्या दुधाचे नमुने घेण्यात येणार आहेत व त्या नमुन्यांचे अहवाल आल्यानंतर संबंधित डेअरीवरती अन्न सुरक्षा मानदेय कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई घेण्यात येणार आहे.